नमस्कार, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे priteshpatel. मी आलो आहे भिवंडी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात जे मातब्बर उमेदवार कपिल पाटील आणि बाळ्या मामा म्हणजे सुरेश म्हात्रे यांना अगदी कडक असं फाईट देत आहेत ते अपक्ष उमेदवार जिजाऊ संघटनेचे सर्वेसर्वा निलेश सांबरे साहेब यांची आपण आज विशेष मुलाखत घेत आहोत.
5 मिनिटं.
आपण आता भिवंडी लोकसभा निवडणुकीकडे पाहतोय. जवळपास या लोकसभेमध्ये साधारणतः 21 लाख मतदार आहेत आणि या मतदारांमध्ये सर्वात चुरस निर्माण केली आहे ती जिजाऊच्या निलेश सांबरे यांनी. अगदी शक्ती प्रदर्शन पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात जनता सुद्धा त्यांच्या पाठीशी आहे आणि सर्वच ठिकाणी त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. आपण त्यांच्याशी काही जाणून घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
Palghar News Networkमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या काही महिन्याभरापासून जिजाऊचा जो टेम्पो आहे प्रचाराचा तो खूप जोरदार भिवंडी लोकसभेमध्ये सुरू आहे. काय म्हणाल तुमचा या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आज अपक्ष म्हणून तुम्ही लढत येत आहेत, समोर केंद्रीय मंत्री कपिल पाटील आहेत, एकीकडे सुरेश बाळ्यामामा म्हात्रे जे शरद पवार गटातून लढत आहेत.
नक्कीच सांगू शकतो. तुम्हाला वाटतं का ते खूप बलवान आहेत किंवा काय? आज जर बलवान असते तर पंतप्रधानांना इथे यावं लागलं असतं का? फॉर्म भरायला मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना यावं लागलं असतं का? का शरद पवार साहेबांना या वयामध्ये गावोगावी जाऊन सभा घ्यावा लागल्या असते का? बलवान वगैरे काही नसतं. आपण लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांचं छोटंसं स्वराज्य होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काम केलं, हे दोन लोकांकडे पैसा नव्हता, संपत्ती नव्हती, परंतु ते जगामध्ये मोठे झालेत ना. ज्यांनी समाजाचं चांगलं केलेलं आहे तो माणूस बलवान असतो का त्याला ज्ञान असतं, जो आपल्याबरोबर समाजाला घेऊन जातो. यांनी दाखवायचं का कुठलं यांच्या पक्षाने किंवा यांनी समाजाच्या उद्धाराचं कुठलं काम केलेलं आहे. अगदी जाहीरपणे सांगतोय का एकच शेतकऱ्याच्या मुलाने ठरवलं, जो झडपोलीवरून भिवंडीला कॉलेजला यायचा बसने, त्यांनी ठरवलं तर झडपोलीला आज महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यातील विद्यार्थी येत आहेत, अगदी नागपूरचेही येत आहेत आणि बारामतीच्याही मुली आपल्याकडे शिक्षण घेतात. या दोन्ही जिल्ह्यामध्ये एकही रुग्णालय नाही किंवा या लोकसभा क्षेत्रामध्ये साधं डोळ्याचं ऑपरेशन होणारं रुग्णालय नाही. अगदी मी तर दोन्ही उमेदवारांनाही विनंती करतो की तुमच्याकडे पण कोणाला जर डोळ्याचा प्रॉब्लेम असला तर आपल्या झडपोलीच्या हॉस्पिटलमध्ये या, तिथे मोफत इलाज करा. अगदी पोटातल्या बाळापासून 100 वर्षाच्या आजोबापर्यंत कुठलाही आजार झाला <coughs> तरी हा समाज माझा आहे आणि समाजाच्या उद्धारासाठी काम केलं जातं. अगदी अंध व अपंग शाळा आपल्याकडे आहे. त्याचबरोबर म्हणायचं गेलं तर 31-31 पोलीस अकॅडमी, 45 स्पर्धा परीक्षा वाचनालय, एक असं रुग्णालय का ज्याच्या लिलावतीप्रमाणे ऑपरेशन थिएटर आहे, एक अशी CBSE शाळा 8 आहेत, त्यामध्ये अशा प्रकारे शिक्षण दिलं जातं का देशाच्या एज्युकेशन व्यवस्थेला मी सुरू केलेलं शिक्षण व्यवस्था ही स्वीकारायला लागेल की इयत्ता 9वीपासून गरिबांच्या मुलांना JEEचे, नीटचे क्लासेस, स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन क्लासेस, CA आणि न्यायव्यवस्थेचं फाउंडेशन व्यवस्थेचं फाउंडेशन क्लासेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळे कोण मोठं आणि कोण लहान, पत्रकार महोदयांनी उगाचच वडाचा हे करू नये, असं मोठा करू नये कोण कोणाला उठून. ज्याचं काम मोठं असतं, कर्तृत्व मोठं असतं, तो मोठा असतो. पदाने तर काही कोणालाही मोठ्या पदाने बसवलं जातं आजच्या काळात मध्ये सेटिंगमध्ये केलं जातं, त्याच्यावर काय विश्वास ठेवता. ज्यांनी आता दोन उमेदवार उभे आहेत, ज्यांनी ज्या पक्षाच्या जीवावर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावान लोकांच्यावरती राष्ट्रवादीतून उडी मारून 2014ला निवडणूक लढवली, 19ला लढवली आणि जिंकली. त्यांनी निवडून आल्यावर प्रत्येक वेळेस सांगितलं की मी माझ्या पैशाने विजयी झालो. त्या शिवसैनिकांना प्रचंड त्रास देण्याचं काम केलं. त्याच भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना म्हणा किंवा शिवसेनाच्या नेत्यांना म्हणा प्रचंड त्रास देण्याचं काम केलं. त्यांना धंद्यातनं म्हणा किंवा आयुष्यातून उठवण्यासाठी प्रयत्न सुरू केला. तर ते मोठे असू शकतात का आम्ही जीव वाचवणारे मोठे आहोत? दुसरा बाळ्या मामा आहे, बाळ्या मामाही गोडाऊन लॉबीत लोक बोलतात भिवंडीमध्ये दबक्या आवाजाने का बाळ्या मामाला लपवावं ना कपिल पाटलाला काढावं, कपिल पाटलाला लपवावं आणि बाळ्या मामाला काढावं, दोघांकडे पण पुतणे एकदम स्ट्रॉंग आहेत वसुलीसाठी, असं लोक बोलतात दबक्या आवाजामध्ये. मग उद्याला जमिनीबाबत असले गैरव्यवहार, गोडाऊनबाबत असले गैरव्यवहार तरी सुद्धा केले जातात. आणि ती सेटरिंग आहे. बीजेपीची ए टीम कपिल पाटील आहे, तर बी टीम बाळ्या मामा आहे का जो जितेंद्र आव्हाडांनी उद्या ईडी पासून वाचण्यासाठी किंवा मुख्यमंत्र्यांच्या त्रासापासून वाचण्यासाठी वारंवार सहारा बीजेपीचा घेतलेला आहे. त्याचबरोबर साक्षात राष्ट्रवादीचे प्रमुख जे आहेत शरद पवार साहेब यांनी आपल्या पुतण्याला भारतीय जनता पार्टीमध्ये हळूच पाठवलं आहे. आता सुप्रियाताईलाही पाठवले किंवा तेही स्वतः विलीन करणार आहेत. त्यामुळे एक एक उमेदवार भारतीय जनता पार्टीचा वाढला पाहिजे. यासाठी काँग्रेसची जी सीट होती, जी मला तिकीट मिळत होतं, ते तिकीट त्यांनी रद्द करून त्यांच्या पक्षाला हट्ट मागून घेतलेलं आहे, कारण भारतीय जनता पार्टीचा एक खासदार वाढला पाहिजे. अशा प्रकारचे शरद पवार साहेबांची डीलवरती झालेले आहे. सुप्रियाताईला कदाचित मंत्री वगैरे करायचं असेल म्हणून, त्यामुळे ही ए आणि बी टीम त्यांचीच आहे. परंतु एका शेतकऱ्याच्या मुलाला 100% समाजाने स्वीकारलेले आहे. मुस्लिम बांधव असतील, आमचे दलित बांधव असतील, आदिवासी बांधव असतील, आगरी बांधव असतील आणि कुणबी बांधव असतील किंवा बाहेरच्या परराज्यातील आलेले बांधव असतील, या सर्वांनी स्वीकारलेले आणि मोठ्या मताधिक्याने आपली सीट निवडून देणार आहे.
भिवंडी लोकसभेमध्ये मोठ्या संख्येने मुस्लिम समाज आणि कुणबी समाज मतदार आहे. काय म्हणाल, तुम्हाला या मुस्लिम समाजाकडून आणि कुणबी समाजाकडून मतदान होईल का?
अहो, मी दोनच समाजामध्ये जाती आणि धर्म मानतो. एक तुमचा आमचा आहे तो गरिबांचा समाज जो 95% समाज आहे, आणि एक आहे जो श्रीमंतांचा, ज्यामध्ये बाल्यामामा आहे, कपिल पाटील आहेत, अशा श्रीमंतांचा शरद पवार साहेब आहेत, तो श्रीमंतांचा पक्ष आहे, जात आहे, जात आहे किंवा धर्म आहे. आणि आमच्याकडे असे हजारो उदाहरणं आहेत का उद्या बौद्ध समाजाचा आमचा मुलगा स्वप्नील माने, का ज्याला आईवडील नसलेला IPS झालेला आहे. आमच्याकडे दीपाली नावाची बौद्ध समाजाची मुलगी, ती हॉटेल मॅनेजमेंट करून आम्ही तिला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नोकरी मिळाली आहे. तुम्हाला इथं मोहिनी बारमलचं उदाहरण सांगितलं तरी आदिवासी समाजाची मुलगी होती, तिला अभ्यास करण्याचे पैसे देऊन केले. बाजूला शांतीनगरमध्ये जाल तर आमची एक मुसलमान दिदी होती का तिचं लग्न झाल्यानंतर नवरा तिचा भाईजान गेलं भाग के इथं नोकरी नसल्यामुळे UPला, परंतु त्या दिदीला आम्ही शिक्षण दिलं ब्युटी पार्लरचं. आज 14,000 विद्यार्थिनींना इथे ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण देऊन त्यांना उभ्या केलेलं आहे. त्यातील ती एक दिदी होती, तिला आम्ही पार्लर टाकून दिलं. तो नवराही तिचा तिकडनं UPवरून तिथे इथे आला, तिच्याजवळ नांदायला. हे काम आम्ही केलेलं आहे. आणि कुणबी समाजाबद्दल मी ज्या समाजामध्ये जन्म घेतलेला आहे, मी जातपात कधी बघितली नाही, परंतु समाजाला वाटतं सातत्याने दाबलं जातं हे त्यांनी बघितलेलं आहे का उद्या शांताराम भाऊ गोलपांना पुढची प्रगती थांबवण्यासाठी शरद पवारांनी त्यांना खासदार केलं. मुस्लिम समाजाबद्दल बघायला गेलं तर बॅरिस्टर अंतुलेंना शरद पवारांनीच औरंगाबादला पाठवलं त्यांचा पाय कापण्यासाठी. हे सर्व समाजाने बघितलेलं आहे आणि समाजाला वाटतं का आता आपल्याला आपला माणूस झाला पाहिजे. आज आगरी समाजामध्ये मी छाती ठोकपणे सांगू शकतो, कपिल पाटील आणि बाळ्यामामा यांनी 2%ही समाजातल्या लोकांना मदत केली नसेल तर मी 50% माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक नागरिकाला आरोग्याबाबत, शिक्षणाबाबत मदत केलेली आहे. आणि गावोगावी त्याचा रिझल्ट चांगला आहे का कोणसारख्या गावामध्ये 18 विद्यार्थी आपल्याकडून स्पर्धा परीक्षेतून नोकरी लागले. खारबावच्या एका मिलिटरी रिटायर्ड दादाचे दोन्ही पोरं आपल्याकडे शिकून आज MBBS करतायत. असे हजारो उदाहरणं आपल्याला आगरी समाजामध्ये दाखवतील. त्याच्यामुळे हे जातभेद, धर्मभेद हे सगळे या राजकीय पक्षांनी आपल्याला निवडून आणून आणि वरती सेटिंग करून त्यांनाच परत राज्य व्हायचे, त्यांना कळलं नाही तर लोकप्रतिनिधी हा समाजाच्या सेवेसाठी असतो. मी जाहीरपणे बोलतोय, प्रत्येक सभेमध्ये बोलतोय, ज्या दिवशी निलेश सांबरे 4 तारखेला खासदार झाल्यानंतर त्याच्यानंतर 3 महिन्यानंतर एक जरी माझी माता भगिनी वैद्यकीय असुविधेमुळे मृत्यू झाला, तिच्या पोटातल्या बाळासहित मृत्युमुखी पावली, तर त्याची सर्वस्वी जबाबदारी पहिल्यांदा माझी असेल, नंतर या जिल्हाधिकाऱ्याची असेल आणि इथल्या COची असेल, अशा प्रकारची. आणि तिघांवरही गुन्हा दाखल करण्याबाबत मी पोलिसांना स्वतः विनंती करणार का आमची जबाबदारी असेल का तिथली ताई वाचली पाहिजे. आणि या मतदारसंघातील कुठलाही विद्यार्थी ज्याच्याकडे फक्त पैसे नाही म्हणून त्याचं जर शिक्षण थांबलं तर त्याची जबाबदारी सर्वस्वी माझी असेल, हेही मी आपल्याला जाहीरपणे सांगतोय. आणि मी एक गाव सापगाव, सरळगाव किंवा सोनाले दत्तक घेऊन तिथे बिन रुपयाचं काम न करता येणार, हा मतदारसंघच माझं कुटुंब आहे आणि या मतदारसंघातील प्रत्येक मतदार हा माझ्या कुटुंबाचा भाग समजून त्याला सेवा देण्याचा मी 100% प्रयत्न करेन.
आता एक अंतिम प्रश्न आम्ही विचारतोय. विरोधकांमध्ये खूप चर्चा सुरू आहे की निलेश सांबरे हे जे निवडणुकीला उभे आहेत ते एक फडणवीसांच्या चांगले संबंध आहेत आणि भाजपचं ते काम करत आहेत बाळ्यामामाला पाडण्यासाठी, असा एक आरोप केला जातोय. आणि एकीकडे तुम्ही काँग्रेसचा देखील तुम्ही उल्लेख करत आहेत, नक्की काय आहे?
आता बघायला गेलं तर फडणवीस साहेबांशी शरद पवार साहेबांचे इतके जवळचे संबंध आहेत का 1.5 ते 2 महिन्यापूर्वी सागर बंगल्यावरती सुप्रियाताई आणि पवारसाहेब जेवायला गेले होते, विदाऊट बॉडीगार्ड, विदाऊट ड्रायव्हर. वाटल्यास तुम्ही रिपोर्ट घेऊ शकता. जेवण केलेलं आहे पवार साहेबांनी. मागे देवेंद्रजी बारामतीला आले होते त्यावेळेसही शरद पवारांनी त्यांना निमंत्रण दिलं होतं. आणि अगदी अमित शहाजी असतील, मोदीजी असतील, यांच्या सर्वांबरोबर शरद पवारांचे सलोख्याचे संबंध आहेत. आणि त्यांनी फिक्सिंग करून बाळ्यामामाला उमेदवारी दिलेली आहे का बाळ्यामामाला पडवायचं, बाळ्यामामाला नंतर सांगितलं असेल तुला विधान परिषद देतो का जिल्हा परिषदचा अध्यक्ष देतो, पण कपिल पाटील इथे निवडून आले पाहिजेत. अशा प्रकारे फिक्सिंग त्यांनी केले आणि फिक्सिंगमध्ये शरद पवार साहेब माहीर आहेत. आणि आपल्या भिवंडीसाठी त्यांनी काय दिलं आपल्याला माहीत आहे का जयंत रावना एक याचा विषय झाला होता, जे जे हत्याकांडातील आरोपी या इथल्या महानगरपालिकेच्या ॲम्ब्युलन्समध्ये गेले होते आणि ही ॲम्ब्युलन्स कुणाच्या सांगण्यावरून गेली होती या भिवंडीकरांना 100% माहीत आहे, जयंत सूर्यरावांना माहीत आहे. त्यामुळे भिवंडीकरांसाठी एकही रुपयाचं काम शरद पवार साहेबांनी केलेलं आहे. फक्त फिक्सिंग करून जी काँग्रेसची सीट होती ती स्वतःकडं उडून जाणून बुडून उडून कपिल पाटलांचा मार्ग सुकर करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु आज मी अभिमानाने सांगेन की मी एकाच पक्षाकडे अर्ज केला होता निवडणुकीसाठी, काँग्रेस पक्षाकडे, आणि आज ते काँग्रेस संपूर्ण माझ्या बरोबर आहे. मी कालच सांगितलं का 2 लाख मताधिक्य भिवंडीमध्ये मला जर काँग्रेसच्या यांनी मेहनत करून दिली तर मी राहुलजींना इथे बोलून त्याच दिवशी ताठ मानेने काँग्रेसमध्ये परत मी आहेत पण परत प्रवेश केला जाईल की लोकांच्या मनातील गैरसमज नाही आणि काँग्रेसचा खासदार म्हणून मी असेन, अशा प्रकारची मी स्वतःने बोललेलं आहे. आणि मी या देशाची घटना मानणारा कार्यकर्ता आहे. मी जे जे बोलतो ते ते 100% करण्याचा प्रयत्न करतो आणि करतोच, आणि ते मला मान्य आहे, कारण मी बाबासाहेबांची घटना मानतोय, बाबासाहेबांचं संविधान मानणारा कार्यकर्ता आहे.
तर हे होते निलेश सांबरे साहेब, जे भिवंडी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि अगदी प्रचंड मतांनी निवडून येतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्या पाठीशी संपूर्ण काँग्रेसच्या म्हणजे त्यांची जी जिजाऊ संघटना तर आहेच, पण त्याच्यासोबत काँग्रेसचे कार्यकर्ते देखील कामाला लागलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात 2 ते 3 लाख मतांनी निवडून येतील असं त्यांनी सांगितलं आहे.